मी आता सध्या बोरपाडळीमध्ये BMS first इयरला आहे. BMS करते मी आणि कॉलेजचं नाव माहिती असेल नसेल मला माहिती नाही, Doctor Deepak Patil Ayurvedic Medical College. मी 2020 आणि 21 या वर्षाची आपल्या समर्थ क्लासेसची मुलगी आहे, विद्यार्थिनी आहे. आणि तुम्हाला मार्गदर्शन असं नाही करू शकत मी, माझ्या अनुभवातून मी काही चुका केल्या किंवा तुम्ही काय करू नये हे फक्त तुम्हाला सांगते थोडक्यात. तर अभ्यास करताना फक्त आपण म्हणजे स्टुडंट असताना मी पण तसाच अभ्यास केला आणि सगळे स्टुडंट त्यासाठीच अभ्यास करतात खरं तर. पालकांच्या पण त्याच अपेक्षा असतात की आपल्याला कुठेतरी चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत आणि कुठेतरी चांगले ऍडमिशन मिळालं पाहिजे. आता सगळ्यांचं जास्तीत जास्त टार्गेट काय असते की 90% वरती आपल्याला मार्क्स भेटले पाहिजेत. सगळ्यांचं असेल असंच टार्गेट मला वाटतंय, आहे ना, म्हणूनच क्लासला येतं ना. तर मग यासाठी आपण काय प्रयत्न करतो की यायचं, सर शिकवतायत तीच घोकंपट्टी करायची. काही जण मॅथ्स रटतायत, म्हणजे मी पण काही वेळा हे केलंय, थेरम रटणं is okay, पण जर तुम्ही एखाद्या गणिताची मेथड जर पाठ करत असाल तर ते खरंच चुकीचं आहे, असं करू नका. आणि गणित हा विषय मला तर वाटतंय बऱ्याच जणांचा नावडता विषय असेल, पण आता स्टार्टिंग आहे दहावीची म्हणून सांगते की हा विषय तुमच्या आवडीचा विषय बनवा. कारण जर यातून तुम्हाला जेई नीट यांसारख्या परीक्षा द्यायच्या असेल, जेई नीट राहू देस, कॉमर्सला जरी घ्यायचं असेल तरी गणिताशिवाय पर्याय नाही, सिम्पल कॅल्क्युलेशन यायलाच पाहिजे. आता मी केलेली चूक सांगते की गणिताला माझं एक ठरलं नव्हतं की मला नीट द्यायचे, म्हणून मी हा ठीक आहे मला आता गणित करायचं नाही, पुढचे काही वर्ष मी थेरी करेन आणि नंतर UPSCच्या वेळी मी करेन गणित, परत मला करता येईल, या संभ्रमात होते मी. आणि नंतर अचानक मी जेव्हा पाथ चेंज केला माझा, त्यावेळी मला कळलं की गणिताची काय खरं तर इम्पॉर्टन्स आहे. कारण इथून नववी दहावीला मी तर क्लासला होते, नववी दहावीला सरांनी इतकं सांगितलं होतं आम्हाला की गणित खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही अभ्यास करा. पण आवडीचा विषय नसल्यावर आपण अभ्यास करतच नाही ऑब्व्हियसली. सायन्सचा चांगला करायचा अभ्यास, तो आवडीचा सब्जेक्ट होता, कारण त्यात थेरी होती. आपल्या दहावीपर्यंत असं होते की थेरी आपल्याला पाठ करणं सोपं वाटतंय आणि ते विषय पण सोपे वाटतात, पण खरं तर प्रॅक्टिकल जेव्हा आपण विचार करतोय, आपण पुढं 11वी किंवा ग्रॅज्युएशन हे सगळं बघतोय, त्यावेळी जेवढे विषय म्हणजे मुद्दे सुद्धा असतील की गणिताच्या स्टेप सॉल्व्ह करणं हे इतकं इझी वाटतंय, कारण नंतरची जी थेरी आहे ती आपल्या आवाक्याच्या बाहेरची. मी आता BMS करते, मी नोट्स बघते, एका विषयाच्या एका टॉपिकच्या एका छोट्याशा स्मॉल पार्टच्या नोट्स मला एका 5-6 पुस्तकातून रेफर करायला लागतात आणि त्या पुस्तकांची 2-2, 3-3 हजार पाने आहेत, त्यातून मी शोधणार आणि ते मी नोट्स काढणार. ही अवस्था परत ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर होते. त्यापेक्षा आपण आत्ता आपला पाथ चांगला निवडणं आणि आत्ता प्रयत्न करणं खरं तर गरजेचं आहे. मार्क्स मिळतील तुम्हाला. आता मार्क्स म्हणजे पासिंग पण सोपं आहे आणि बऱ्यापैकी पॅटर्न पण असं आहे की तुम्ही चांगले मार्क्स स्कोअर करू शकताय. ॲव्हरेज स्टुडंट 80 पर्यंत तरी जाऊ शकतोय. पण मार्क्स स्कोअर करणं हा एकच आपलं एम न ठेवता कुठंतरी आपल्याला पुढं याचा उपयोग होईल या दृष्टीनं अभ्यास करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. 11वी 12वीला मी 11वीला होते ABP मध्ये आणि 12वी केल्या आपल्या वारणेच्या कॉलेजमधून सायन्स. आणि त्यानंतर मी चूज केलं की मला नीट करायचं आहे, ॲटलिस्ट मी ट्राय करते म्हणून. पण त्यावेळी असं झालं की फिजिक्स आणि केमिस्ट्री मॅथ्स शिवाय पर्याय नाही. थोडीफार थेरी आहे त्यामध्ये पण, पण थेरीच्या टॉपिकना म्हणजे वेटेज नाहीच असं आहे. किती 2-3 क्वेश्चन, 2 येणार क्वेश्चन, 3 येणार क्वेश्चन, पण जे कॅल्क्युलेशनचे जास्त मोठे टॉपिक होते त्याच्यावरती 5 क्वेश्चन, 6 क्वेश्चन PYQ, PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, आधी पडलेले क्वेश्चन, आणि त्यानुसारच नेहमीचं वेटेज ठरत असते. जे अवघड आणि जास्त क्वेश्चन येणारे टॉपिक आहेत तेच मला येत नव्हते. मग मी नीटचा स्कोअर कसा करणार? मग पहिला अटेम्प्ट दिला मी 2022ला, आमची 17 जुलैला एक्झाम झाली. त्यावर मी काही अभ्यास केलाच नव्हता मुळात, कारण हे ठरलंच नव्हतं मला नीट करायचे म्हणून. त्यात माझा स्कोअर 189 स्कोअर झाला होता. त्यानंतर घरच्यांनी पण असं ठरवलं की हा ठीक आहे, याच्यात जिद्द आहे तर आपण लातूरला पाठवूया. एक महत्वाचा पार्ट, इथून पुढे तुम्ही पण कदाचित कुठली तरी अकॅडमी जॉईन कराल, घरचे पण तुम्हाला करायला लावतील, त्यावेळी तुम्ही म्हणजे पूर्ण असं महाराष्ट्र पिंजून काढला तरी तुम्हाला टॉपची अकॅडमी भेटणार नाही. किती जरी सांगितलं आमची अकॅडमी एवढा परफॉर्मन्स आहे, एवढे स्टुडंट पास होतात, काही नाही. प्रत्येकानं आपापली सेल्फ स्टडी केलेली असते. शिकवायचं तिथं सगळीकडे चांगलं शिकवतात. आता हे सर शिकवतात, आम्हाला शिकवतात, सगळीकडे शिकवत असतात, शाळेत पण तुम्हाला शिकवतात, पण त्यातलं तुम्ही किती अप्लाय करताय, स्वतः स्वतः किती अभ्यास करताय ह्याच्यावरती तुमचे मार्क्स डिपेंड असतात. तसंच अकॅडमीच्या बाबतीत सुद्धा असते. का असं काय सिलेक्ट करताना की बाबा महाराष्ट्रातली एकदम टॉपची अकॅडमी आहे, तिचा एवढा रिझल्ट आहे, काही रिझल्ट मॅटर करत नाही. तुम्ही तिथं शिकवलंय, तुमचा सेल्फ स्टडी केला तर तुम्ही कुठेतरी 500च्या पुढे जाऊ शकताय नीटमध्ये. जेईचा मला जास्त एक्सपिरियन्स नाही, नीटचं मी सांगते. आणि म्हणजे एक असं असतं की मार्क्स ओरिएंटेड स्टडी तो 11वी 12वी पासून बंद होतो. मी केलाय 11वी 12वी सुद्धा, पण तो बंद करावाच लागतो आणि आत्ताच करा बंद तुम्ही तो, कारण मार्क्स मिळून आपल्याला 4 दिवस फोटो लावत, 10 दिवस फोटो लावतील, गावात फोटो लावतील, पण त्या फोटोचा काहीच उपयोग नाही. शेवटी टाकतात ते, माहिती आहे ना, डिजिटल कुठे टाकते, मग त्या डिजिटलचा काहीच उपयोग नाही. आता तुम्ही टेस्ट देत होता ते पण बघितलं मी, मला किती समजले आणि तुम्ही स्वतः किती अभ्यास केला हे तुमच्या पॅरेंट्सना पण कळावं आणि तुम्हाला पण कळावं की बाबा माझं अजून काय चुकतंय, मी अजून काय करू शकतो यामध्ये. पण तुम्ही आता इथं एकमेकांचं किंवा कॉमर्सला आहे, सायन्सला आहे, सगळेच असं बोलतात की जे आपण सर सांगत होते, शाळेतले शिक्षक किंवा इथले शिक्षक जे काय सांगत होते जे फॉलो केलं असतं तर खरंच आपल्याला अजून कुठेतरी जास्त बेनिफिट झाला असता. मार्क्स वाढले असतील, ऑब्व्हियसली वाढले असतील, पण 11वी 12वी करताना किंवा आता ग्रॅज्युएशन करताना जे काही बेसिक होतं ते आम्हाला चांगलं आलं असतं. बाकी स्टुडंटच्या म्हणजे ह्याच्या तुलनेनं आम्ही चांगलंच होतो. आता आमच्या कॉलेजमध्ये जर बघितलं की 10वी 9वी 10वीतलं काहीच आठवत नाही त्या स्टुडंटना, पण मॅथ्सला चांगले होते, सायन्समधलं काही नाही आठवत. तर ते आम्हाला कळतंय. पण का कळतंय? आम्ही त्यावेळी काहीतरी एफर्ट्स घेतले. तसं एफर्ट्स घ्या. तुमचं करिअर चूज करणं हा नंतरचा भाग आहे, पण 10वी तरी ऍटलिस्ट तुम्ही चांगली कव्हर करा. आणि 10वी आहे, आपण सगळ्यात मोठा आहे शाळेत, आता सगळ्यात शाळेत मोठेच तुम्ही जा, पण आपल्याला आपल्या खाली सगळे आहेत किंवा शिक्षकांचं न ऐकणं ही चुकी खरंच करू नका. शिक्षकांना रिस्पेक्ट देणं हे कुठेतरी एक पुण्य मानलं जातं. मी तर म्हणेन खरंच हे पुण्य आहे, कारण आता मी आयुर्वेदाची स्टुडंट आहे, पाप पुण्यावर पूर्णपणे 100% ब्लाइंडली विश्वास आहे माझा. तर तुमचं हे आता तुम्ही जे शिक्षकांना डिसिप्लिन ते कुठेतरी तुम्हाला पुढं भोगायला मिळतं. आणि या जन्मात केलेले सगळे क्लासमधले असू देत, आपण पैसे भरतोय बरोबर आहे, त्यांना पैसे देतोय म्हणून आपण उपकार करत नाही त्यांच्यावर, ते आपल्यावर उपकार करतात. खरं तर खूप नाममात्र फी आहे या क्लासची, म्हणजे खूपच कमी आहे. बाहेर जर बघितलं तुम्ही 25,000च्या खाली कोणीही घेत नाही. आमच्या शेजारी एक मुलगी आहे, गुजरातमध्ये होती 10वीला, 10वीच्या एका वर्षाची फी तिची 50,000 रुपये. त्याला तुम्हाला 10 न भागीला तरी तुमची फी होती. म्हणजे किती कमी फी आहे तुमची. नोट्स तुम्हाला चांगल्या भेटतायत, चांगले शिक्षक शिकवतायत, तरी पण तुम्ही जर असं करत असाल तर तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला पैसे घालून पण काय उपयोग नाही. तरी करा, कारण सेल्फिश व्हा. आता तुम्ही एकमेकांना दाखवताय, स्वतः पाण्यात उडी मारल्याशिवाय, कुणीतरी ढकलून दिल्याशिवाय, स्वतः हातपाय हलवल्याशिवाय पोहता येत नाही. तसंच अभ्यास पण स्वतः केल्याशिवाय काहीच करता येत नाही. त्यामुळे मी स्वतःच्या एक्सपिरियन्स मधून जे शिकले, ऑब्व्हियसली तुम्हाला पण भरपूर अनुभव येतील, तुम्ही अनुभवातूनच शिकाल. पण काहीतरी असतं की पुढं गेलाय तो त्याच्या अनुभवातून थोडंफार तरी सांगू शकतो, आणि त्यातून त्यांना ज्या खस्ता खाल्ल्या, त्यांना जे म्हणजे कष्ट केलं त्यातून थोडंसं कमी वाटावं, कमी व्हावं म्हणून दुसऱ्याचं ऐका. शिक्षक पण सांगतायत, त्यांनी पण काहीतरी की आता आमच्यापेक्षा कितीतरी मोठ्या बॅचेस गेल्यात आमच्या अगोदर, त्यांच्याकडून पण सरांना माहिती आहे, त्यांचे पण एक्सपिरियन्स आहेत सरांच्याकडे की कुठला स्टुडंट कसा अभ्यास करत होता आणि तिथून पुढे त्यानं काय केलं.
त्यांच्याकडे सगळे एक्सपिरियन्स आहेत म्हणून शिक्षक तुम्हाला सांगतात. आमच्यापेक्षा आम्ही एकट्याचा सांगेन एक्सपिरियन्स, म्हणजे मला काय झालं, मी काय फेस केलं हे मी एकटी सांगेन. पण सरांना आतापर्यंत मला वाटतंय हजारभर विद्यार्थी सरांच्या हाताखाली गेलेले असतील, कमीत कमी, कमीत कमी म्हणते. तेवढ्या विद्यार्थी कसे अभ्यास करत होते किंवा त्यांनी काय केलं याचा सगळ्याचा अनुभव सरांच्याकडे. मग त्यांनी जे काय गाईड करतायत, इथले असू देत, शाळेतले असू देत, सगळ्या शिक्षकांचं जे काही सांगतायत ते प्लीज ऐका. प्लीज म्हणते मी, प्लीज तुमच्यासाठी. कारण जर तुम्ही नाही ऐकलं, तुमच्या मनाचं आज केलं तर पुढं इथून पुढं आयुष्यात तुम्हाला स्वतःच्या मनाचं काहीच करता येणार नाही, काहीच. आता जरा पुढचा लेवल सांगते.